हे बघा, आपण तांदूळ कुंदराची भाजी आणलं होतं. ह्याला थोडा मीठ टाकून स्वच्छ धुवून घेऊया. हे ज्वारीच्या भाकरीसोबत खायला मस्त अगदी एकच नंबर लागते. असं मीठ टाकून स्वच्छ ह्याला धुवून घ्यायचं दोन चार पाण्याने खळखळ खळखळ. वरचे घाण किटाणू किडे बिडे आळ्या असलेले किंवा औषध पिकामध्ये असते, हे औषध फवारलेलं केलेलं असतं ना, त्याच्यामुळं हे असं स्वच्छ मीठ टाकून धुवून घेतलं ना सगळे जंतू बिंतू किटाणू मरून जाते त्याच्यामधले. हो का, भाजी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने मी धुवून घेतलं आहे. कसं बाजारातली आणलेली होती त्याच्यामुळं स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलं आहे. थोडं मोठी मोठी आहे, ह्याला आपण बारीक कट करून घेऊया, थोडं चिरून घेऊया बारीक. त्याला काय जास्ती मटेरियल लागत नाही काय नाही. हे बघा, मी बारीक हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे थोडीशी. मग त्याच्यात एक चार पाच मिरच्याच्या असं दोन तुकडे करून घेतलेले आहेत, ती दोन मिरचीचे तुकडे करून घेतले. आणि इथं लसूण आहे, लसूण आपण चाकूच्या सहाय्याने कट करून घेऊया. आणि एक आपण छोटासा कांदा का घेतला आहे मिडियम साईजचा, त्याला बारीक कट करून घेऊया. हे कसं घरच्या घरी आपल्या असलेल्या साहित्याने जी भाजी साधी सोप्या पद्धतीची बनते. माझी आजी कशी ना अशी भाजी करायची ह्याच पद्धतीने चवीला खूप चांगली लागायची. हे बघा, इथं दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आहे आणि लसूण बारीक कट करून घेतला ती मी पाच सहा पाकळ्या बारीक कांदा चिरून घेतला. इथं हिरवी मिरची आहे, ह्याला काही जरी नाही घेतलं ना, नुसतं लसूण मीठ लावून तुम्ही तेलात खालीवर परतलं तरीसुद्धा भाजी खायला इतकी चविष्ट लागती, टेस्टी तर भारी लागती भाजी, एकदम चविष्ट आणि क पौष्टिक भाजी आहे हे, खायला एकच नंबर. हे बघा, ह्याला थोडंसं कट करून घेऊया. ह्या भाजीला जास्ती कट करायचं नाही, अशा पद्धतीनं थोडं थोडंसं कट करून घ्यायचं. हे बघा, सगळी भाजी आपली कट करून झाली. आता चला आपण गॅस चालू करून कढई ठेवलं आहे, कढई गरम झाली. आता करडा कढईमध्ये तेल टाकून घेऊया. हे दोन चमचे तेल टाकून घेते मी. कसं आहे, हे सपक भाजीला दोन चमचे जरा जास्ती तेल असलं ना चवीला चांगली लागते, खमंग लागते भाजी. आणि कशा ह्याच्यात बाकी जिरे मोहरी काय टाकायची गरज नाही, फक्त लसूण टाकायचं त्याच्यामुळं तर चवीला चांगली लागते. मी थोडासा कांदा टाकते. तिखट कसं आहे आपल्या आपल्या आवडीनुसार तिखट टाकायचं, तिखट कमीच टाकायचं. ह्याला तांदूळ कुंदराची भाजी सपक भाजी म्हणलेली आहे. सपक भाजीला कसं तिखट कमीच टाकायचं, जे लहान मुलं आवडीनं खातात, मोठे तर माणसं खातातच, पण लहान मा मुलं देखील आवडीनं खातात. अशा पद्धतीने भाजी बनवलं ना, हे बघा, हे असं पाच सहा पकडा चिरून घेतलेला लसूण टाकते मी. आपलं लसूण जरा तांबूस झालं ना, हे ते दोन कट केलेल्या मिरच्या टाकूया. लगेच कांदा पण टाकूया ह्याच्यातच. मिरची ट नंतर टाकते. मिरची कसं लगेच टाकलं ना तेलामध्ये करपते, त्याच्यामुळं मिरची नंतर टाकते. ते कांदा परतून घेते तेलामध्ये चांगला. मीडियम गॅसवरच कांदा परतून घ्यायचा, जास्त हाय करायचा नाही. आपला कांद्याचा रंग थोडासा बदलला आहे, आपण हे तिखट टाकून घेऊया. अगोदर मी वाटलेलं होतं ते तिखट टाकून थोडंसं परतून घ्यायचं तेलामध्ये, असं चांगलं परतायचं त्याला. आता चिरलेली भाजी टाकून घेऊया सगळे, असं थोडी थोडी भाजी टाकून घे, मस्त भाजी टाकून घ्यायची. मला चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं ह्याला तेलामध्ये. गरम गरम ज्वारीची भाकर आणि भाजी एकदम भारी लागते खायला. मीठ आताच नाही टाकायचं, मीठ कसं नंतर भाजी जरा शिजून कमी झाली ना तेव्हा मीठ टाकायचं, मीठ आता नाही टाकायचं. थोडंसं याला प शिजू द्यायचं. थोडी भाजी आपली शिजून मऊ झाल्या, खाली गेली आहे. आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. हे बघा, असं मीठ टाकायचं. ह्याच्यात पाणी बिणी काय नाही टाकायचं. आपलं भाजीचं पाणी सोडतं, परत मीठ टाकताना मिठाचं पाणी सोडतं, त्याच्यामुळं वरण टाकायची गरज नाही पाणी बिणी. पाण्यामुळं ना भाजी कसं चव नाही लागत, पांचट लागते भाजी पचकी. नाही टाकायचं पाणी, असं फक्त मिठाच्या पाण्यात भाजी शिजून निघते. असं शिजू द्यायचं ह्याला थोडा वेळ, एक दोन मिनिट शिजून घेऊया ह्याला.
हे बघा, भाजी शिजली आता. आपण ह्याला गॅस बंद करूया. ही कसं आहे, माझी आजी बनवायची साधी सोपी पारंपरिक पद्धतीची भाजी. कसं आहे, ही कशी माझी आजी बनवायची तशीच मी पण बनवले. ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असाल तर एक वेळेस ट्राय करून बघा ही भाजी ही अशा पद्धतीची कशी वाटली काय नाही कमेंट करून मला सांगा. मस्त चवीला खूप चांगली लागते, पौष्टिक असते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खाते आणि पोटही भरतं. कुठल्याही भाकरीसोबत खावा तुम्ही, ज्वारी, बाजरी, गहू. हे बघा, तांदूळ कुंदराची भाजी बनवून तयार आहे आता जेवण्यासाठी. शेंगदाण्याची चटणी, कांदा, ज्वारीची भाकर, तांदूळ कुंदराची भाजी ही पारंपरिक पद्धतीने बनवलेली आहे. माझ्या आजीची रेसिपी आहे ही. अशीच माझी आजी बनवायची, त्या पद्धतीनेच मी बनवलं आहे. तुम्हाला कसे वाटले कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.